आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
महाराष्ट्रातील मोठ्या जिल्ह्यांचे विभाजन करून नवीन जिल्ह्यांची निर्मिती झाली पाहिजे, अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होत आहे. महत्वाचे म्हणजे मध्यंतरी याबाबतचा प्रस्ताव देखील तयार करण्यात आला होता. मात्र हा प्रस्ताव अजूनही फाईल बंद आहे. या प्रकरणी सरकारने अजून कोणताच निर्णय घेतलेला नाही. अशातच काही दिवसांपासून नवीन जिल्हा निर्मितीची चर्चा सुरू आहे. महाराष्ट्राला लवकरच 37वा जिल्हा मिळणार आहे, अशी चर्चा रंगत आहे. मराठवाड्यातील लातूर या जिल्ह्याचे विभाजन करून नवीन उदगीर जिल्हा बनवला जाईल, अशी चर्चा सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे याची घोषणा 26 जानेवारी 2025 ला होऊ शकते, असा देखील दावा सोशल मीडियामध्ये केला जात आहे. त्यामुळे खरंच फडणवीस सरकार लातूर जिल्ह्याचे विभाजन करून नवीन उदगीर जिल्हा तयार करणार का? याबाबत सरकारी दरबारी काही हालचाली सुरू आहेत का? या प्रश्नांचा आढावा. उदगीर हा महाराष्ट्रातील 37वा जिल्हा, 26 जानेवारीला याबाबतची घोषणा होईल, अशा आशयाच्या पोस्ट आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. सोशल मीडियामध्ये व्हायरल होणाऱ्या पोस्टमध्ये लातूर जिल्ह्यातील लोहा, कंधार, मुखेड या तालुक्यातील काही गावे मिळून नवीन उदगीर जिल्हा बनणार आहे, असा दावा केला जात आहे. त्यामुळे सध्या लातूर जिल्ह्यात विविध तर्कवितर्क सुरू आहेत. मात्र याबाबत कोणतीच हालचाल सुरू नसल्याने ही अफवा असल्याचे दिसून येत आहे. नवीन जिल्हा निर्मितीचा निर्णय घ्यायचा असेल तर याबाबत मंत्रिमंडळात निर्णय झाला असता. नवीन जिल्हा तयार करण्याची प्रक्रिया फार मोठी आहे. मात्र अशी कोणतीच प्रक्रिया सध्या सुरू नाही. त्यामुळे सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला मेसेज साफ खोटा असल्याचे स्पष्ट झाले आहे.